नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला बघायला भेटतं की नाटकी प्रियाने तिची नाटकं परत चालू केलेली असते. ती स्वतःवर पेट्रोल टाकून आग लावण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा अश्विन प्रतिमा आत्याजवळ जातो आणि बोलतो, प्रतिमा आत्या, मी तुझ्या पाया पडतो, प्लीज थांबव ना सगळं हे, प्लीज मी तुझ्या पाया पडतो, हे सगळं थांबव ना, तूच प्रियाला थांबवू शकते. इकडे आपल्याला बघायला भेटतं की अर्जुन हे विचार करत असतो की सायलीचा एकच गाठोडं कोणी लपवलं असेल. तेव्हा त्याला प्रियावर संशय येतो. तेव्हा अर्जुन विचार करतो, जर तन्वीने ते गाठोडं लपवलं असेल तर ते फक्त तिच्या रूममध्ये असेल. तेव्हा अर्जुन तिच्या रूमची झडती घेण्यासाठी जातो. इकडे आपल्याला बघायला भेटतं की सायलीने चहा बनवून ती रूममध्ये घेऊन येते. तेव्हा तिला अर्जुन तिथे भेटत नाही आणि ती अर्जुनला बाहेर वगैरे शोधत असते. तेव्हा अर्जुन तन्वीच्या रूमचा शोध घेत असतो. तेव्हा त्याला एक ड्रॉवर दिसतो, तो लॉक असतो. तेव्हा तो अर्जुन त्या रूमचे ड्रॉवरची चावी शोधतो आणि त्यात ते गाठोड असतो. इकडे सायलीला अर्जुन सापडत नाही. तेव्हा ती अर्जुनला कॉल करते आणि अर्जुनच्या कॉलची रिंग ही प्रियाच्या रूममध्ये वाजत असते. तेव्हा सायली ही तिकडे जात असते. तेवढ्यात अर्जुनला ते गाठोडे सापडते आणि तो त्यात खोलून बघतो तर सायलीच्या लहानपणीचा फोटो सापडलेला असतो. आपल्याला बघायला भेटेल की अर्जुन आता सायलीच्या लहानपणीचे तिचे आई वडील शोधून काढेल का आणि प्रियाचं खोटं सगळ्यांसमोर येईल का? या मालिकेच्या अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.